मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सत्याला भेटण्यासाठी एक मंत्री आलेला असतो. तो मंत्री आता सत्याला म्हणत असतो की सत्यादादा, मला ना तुमची मदत पाहिजे आहे. आम्ही ना मुंबई ते कोल्हापूर एक हायवे करणार आहोत. काम आता पूर्ण झालंच आहे, पण तुमच्या एरियामध्ये जे शेतकरी आहेत ना ते आपली जमीन रस्त्यासाठी द्यायला तयार नाही आहेत. अहो, आम्ही त्यांना चांगला मोबदलासुद्धा देत आहोत, पण तरीही ते शेतकरी काही ऐकायला तयारच नाही आहेत. तुम्ही जरा शेतकऱ्यांशी बोलून बघा ना, तुमचा शब्द ते मानतात आणि या रस्त्यामुळे ना आपल्या सर्वांचाच फायदा होणार आहे. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, तुम्ही शेतकऱ्यांना योग्य तो मोबदलाच देत नाही आहे, मग ते लोक जमिनी तुम्हाला कशा देतील? तुम्ही त्यांना योग्य तो मोबदला द्या, म्हणजे ते जमिनी देतील ना. तेव्हा आता तो मंत्री म्हणत असतो, अहो हा हे प्रोजेक्ट ना खूप महत्त्वाचा आहे, आम्ही ना योग्य तोच मोबदला देत आहोत सगळ्यांना, पण तुम्ही ना तुमच्याकडून एक एक शब्द जर शेतकऱ्यांशी बोलून घेतला ना तर आपल्यासाठी खूपच भारी होईल. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, मला सांगा तुमच्या या प्रोजेक्टचं बजेट किती आहे? तीन हजार कोटी आहे ना. मग जेव्हा रस्ता होईल तोपर्यंत सात हजार कोटीपर्यंत तर जाईलच. मग कॉन्ट्रॅक्टरपासून अगदी मुख्यमंत्री मंत्रीपर्यंत सगळेजण पैसे खातील, पण त्या जमिनी कोणाच्या आहेत? शेतकऱ्यांच्या आहेत. मग शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय करणार आहात? त्यांना थोडे पैसे देऊन त्यांच्या जमिनी बळकवणार एवढंच का? तुम्ही ना एक काम करा, आता तुम्ही आठ हजार स्क्वेअर फूट, आठ हजार रुपये पर स्क्वेअर फूट अशी जमिनी तुम्ही शेतकऱ्यांना देऊन टाका. मग बघा शेतकरी तुम्हाला जमिनी सगळ्या देतील. योग्य तो मोबदला जर शेतकऱ्याला मिळाला तर त्याचा पण त्या त्याला पण चांगलंच होईल ना. तेव्हा आता तो मंत्री म्हणू लागतो, बरं ठीक आहे, आम्ही तुमचं ऐकतो. तुम्ही आठ हजार म्हणताय ना, आम्ही नऊ हजार रुपये पर स्क्वेअर फूट अशा जमी असे पैसे लोकांना देतो, पण तुम्हीसुद्धा शेतकऱ्यांशी बोलून घ्या. तेव्हा आता तो मंत्री असतो सत्यासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन आलेला असतो, नक्कीच त्यामध्ये पैसे असणार. सत्या देण्याला सांगतो की ते बॅग घे म्हणून. मग तो मंत्री आता तेथून निघून जातो. त्यानंतर आता तो मंत्री गेल्यानंतर सत्या इकडे पैसे मेजत बसलेला असतो आणि तो थोडे पैसे बाजूला काढत असतो. प्रभाकर विचारतो की सत्या, तू हे पैसे बाजूला का बरं काढतोयस? सत्या म्हणतो, ते पप्पा जरा ना काहीतरी काम आहे म्हणूनच बाजूला काढतोय. तेवढ्यातच आपण पाहतोय तिथे एक शेतकरी आलेला असतो. सत्यानेच त्याला बोलवलेलं असतं. तो आता म्हणू लागतो की सत्यादादा, तुम्ही मला का बरं बोलवले? काय काम होतं का माझ्याकडून? काही माझी चूक झाली का? तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, अहो काका तुम्ही असं का बोलताय? माझं ना तुमच्याकडे एक काम आहे, तुम्ही ना हे पैसे घ्या. असं म्हणून तो आता पैसे त्या शेतकऱ्याला देतो. तर आता सत्या ते थोडे पैसे त्या माणसाला देतो, तर तो माणूस आता रडू लागतो आणि म्हणू लागतो की सत्या दादा, तू मला हे बरं पैसे का बरं देतोयस? तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, काका तुमचा विषय ना माझ्या कानावर आलताय, तुमच्या मुलीचं लग्न ठरले ना आणि तुम्ही सावकाराकडं पैसे व्याजाने उचलले आहेत. हे बघा, तुमची मुलगी म्हणजे माझी बहीणच असल्यासारखं आहे ना, मी तुमच्या मुलासारखं आहे ना, मग हे पैसे घ्या आणि भावाने बहिणीला पैसे दिल्यात असं समजून तुम्ही घ्या, हं? नाही म्हणू नका. तेव्हा आता तो माणूस एकदम रडू लागतो आणि म्हणू लागतो की सत्या, खरंच तुझे ना खूप उपकार आहेत आमच्यावर, तुझ्या ना सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात असं म्हणून ते काका आता सत्याला आशीर्वाद देतात आणि तिथून निघून जातात. आता प्रभाकर इकडे सत्याकडेच बघत असतो आणि प्रभाकरच्या चेहऱ्यावर आता छानपैकी स्माईल आलेली असते. सत्या असं सगळ्या गरीब लोकांना मदत करतो हे पाहून इकडे प्रभाकरला मात्र आता खूपच छान वाटत असतं. त्यांचा ऊर आता अभिमानाने भरून आलेला असतो. प्रभाकर आता उभा राहतो आणि सत्याला म्हणतो, सत्या हे सगळं तू करतोयस ना ते बघून मला खूपच भारी वाटते, पण एक लक्षात ठेव, हा पैसा आहे ना राजकारण्याचा परसा पैसा आहे. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, पप्पा तुम्हाला जे बोलायचं आहे ना ते मला माहिती आहे, ते मला चांगलंच माहिती आहे. हे बघा, हे राजकारणाचं पैसे नाही आहेत, आम्ही जे प्रजा आहे ना, जी लोकं आहेत ना, त्यांनीच त्यांचेच पैसे हे राजकारणी घेतात आणि त्यांच्याकडूनच पैसेही मी घेऊन असं गोरगरिबांना देत असतो आणि त्यामुळे यामध्ये काहीही चूक नाही आहे. या जगात ना जशी चांगली लोकं आहेत ना तसेच वाईटसुद्धा आहेत. सगळीकडे चांगलं होऊ शकत नाही आणि सगळीकडे वाईटसुद्धा होऊ शकत नाही. तुम्ही ना काहीच काळजी करू नका, मी हा सगळा पैसा आहे ना योग्य जागी लावेन आणि या पैशामधून गोरगरिबांचीच सेवा होईल, त्यामुळे निश्चित राहा. त्यानंतर पुढे इकडे मंजू मंजू फाईल बघत असते आणि ती आता सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांनी आत बोलवून घेते आणि त्यांना आता जाब विचारू लागते. मी ह्या फाईल सगळ्या चेक केल्या, यामध्ये सत्यजित सुर्वे आहे ना त्याच्याविरुद्ध खूप साऱ्या तक्रारी आहेत, अपहरण, खंडणी, खूप सारे गुन्हे आहेत आणि तरीही एवढे गुन्हे असतानासुद्धा तुम्ही त्याच्यावर काहीच कार्यवाही केली नाही. असं का बरं केलं आहे तुम्ही सगळ्यांनी? मला ना उत्तर पाहिजे. आता मंजू त्या स सगळ्यांना जाब विचारत असते. इकडे आता भारती मावशी म्हणू लागते की मॅडम आम्ही ना खूप प्रयत्न केले, ते कसं आहे तुमच्या आधी इथे खूप सारे ऑफिसर्स आले होते, पण त्या सगळ्यांनी प्रयत्न केले पण कोणाच्याही हाती काहीच लागलं नाही. मंजू आता म्हणू लागते की म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? आता दुसरी कॉन्स्टेबल म्हणू लागते की मॅडम आम्ही सत्याच्या विरोधात तक्रारसुद्धा नोंदवून घेतली, पण ते काय आहे ना कोणीच त्याच्या विरुद्ध साक्ष द्यायला तयार नाही आहे, कोणीच साक्षीदार नाही आहे आणि त्याची एवढी दहशत आहे ना कोणीच साक्ष द्यायला तयार नसतो. मग आम्ही त्याला अटक कशी करायची तुम्हीच सांगा. तेव्हा आता मंजू म्हणू लागते मग एवढंच आहे ना, मग आजपासून साक्षीदार शोधायला सुरुवात करा. एक जर साक्षीदार घावला ना मी त्या गुंडाच्या मुसक्या आवळून त्याला पूर्ण साताऱ्यातून फिरवणार आहे. चला निघा, कामाला लागा. आता असं म्हणून मंजू सगळ्यांना कामाला लावते. त्यानंतर मंजू आता स्वतःशीच म्हणते म म्हणते सत्या सुर्वे ही मंजिरी वाघमारे आहे ना, लवकरच तुझा कार्यक्रम फिक्स करणार आहे आणि मगच हा सातारा सोडणार आहे, लक्षात ठेव. इकडे सत्याला आता भेटण्यासाठी खूप सारे लोक आलेले असतात आणि ते सत्याचा आता जय जयकार करत असतात. सत्या दादा ते आता म्हणत असतात की सत्यदादा, आम्हाला माहिती होतं की ते पोलीस तुझं काहीही वाकडं करू शकणार नाही, तू बरोबर तिथून सुटणार. आणि ती नवीन पोलीस आली आहे ना, नवीन इन्स्पेक्टर आली आहे ना, तिलासुद्धा आता कळलं असेल की सत्यादादा काय चीज आहे आणि पुन्हा जर तिने असं काही केलं ना तर तिला आपण सगळेजणच बघून घेऊ, असं म्हणून ती सत्या सत्याचा आता पुन्हा जयघोष करू लागतात. इकडे आता बलमा सगळ्या सगळ्या लोकांना शांत करतो आणि म्हणतो की तुम्ही ना आता तुमच्या ज्या काही समस्या आहेत ना तुम्ही सत्यदादाला सांगू शकता. एक एक करून सगळ्यांनी आपापल्या समस्या सांगा. आता असं म्हटल्यानंतर एक आजोबा ब पुढे येतात आणि ते आजोबा आता सांगू लागतात, ही ना माझी नात आहे, ही गेल गेला गेला एक आठवडा ही कॉलेजलाच गेली नाही आहे आणि काही सांगतसुद्धा नाही आहे. तेव्हा सत्य आता विचारू लागतो की काय गं तायडे, काय झाले तुला, एक आठवडाभर तू शा कॉलेजला का बरं गेली नाहीस? तेव्हा ते आजोबा आता म्हणू लागतात, तिच्या कॉलेजजवळ एक कॅन्टीन आहे आणि तिथे दोन टवाळकी मुलं आहेत आणि त्यांनी ना मला भर रस्त्यात अडवलं होतं आणि माझा हातसुद्धा धरला होता आणि मला चांगलीच त्यांनी धमकीसुद्धा दिली आहे की हो म्हणाली नाहीस तर तुला उचलून घेऊन जाईन, अशी मला तोंडावर धमकी दिली आणि त्यामुळेच मला ना खूप भीती वाटत आहे, म्हणूनच मी कॉलेजला गेली नाही, असं ती मुलगी आता सत्याला सांगू लागते. तर इकडे सत्याचा आता पारा चढतो. सत्य आता बलमाला म्हणतो की सत्य बलमा, हे काय आहे? अरे दिवसाढवळ्या आपल्या बहिणींबरोबर असे लोक छेड काढत आहेत आणि त्यांना आता आपण धडा शिकवायलाच हवा. अरे आपल्या महाराष्ट्राची काय संस्कृती आहे त्यांना कळ क शिकवायलाच हवी. तर इकडे बलमा आता त्या पोरांना धडा शिकवायला गाडीतून इकडे निघून जातो. तर इकडे आता सत्या त्या आजोबांना म्हणतो, आजोबा माझ्यावर विश्वास ठेवा, त्या मुलांना धडा शिकवणार आहे आणि तुमच्या मुलीला न्याय मिळवून देणार आहे. असं म्हटल्यानंतर ते आजोबा आता सत्याच्या पाया पडू लागतात, सत्याचं कौतुक करू लागतात. तेव्हा सत्या म्हणतो की आजोबा तुम्ही काय करताय, तुम्ही कशाला मला पाया पडताय, तुम्ही तर मी तर तुमच्या पाया पडायला पाहिजे, असं म्हणून सत्या आता त्या आजोबांचा आशीर्वाद घेतो. तर सगळे लोक आता सत्याचा जयघोष करू लागतात. आता पुढे बलमा आणि सत्या एका जिममध्ये आलेले असतात. तिथे ती दोन टवाळकी मुलंसुद्धा असतात, ती व्यायाम करत असतात. तर इकडे आता सत्या बलमा त्याच्याबरोबर बोलत असतात. सत्या आता थोड्या वेळानंतर त्या मुलग्याला म्हणू लागतो की आता ना तुमचं बास करायचं, बास झालं तुमची ही नाटकं. ज्या कॉलेजमध्ये त्या मुली आहेत आणि त्यांची तुम्ही छेड करता, त्या मुली आता खूप दिवस झालं कॉलेजला येत नाही आहेत, कारण तुम्ही त्यांची रस्त्यामध्ये छेड करता आणि तुमच्या भीतीने ते कॉलेजलासुद्धा जात नाही आहेत. आता हे बास करायचं. मला सांगा, तुमच्या घरातसुद्धा तुमच्या आया बहिणी असतील आणि त्यांच्याबरोबर हे सगळं केलं कोणी केलं तर तुम्ही काय करणार आहात? तेव्हा आता ते लोक म्हणू लागतात की आम्ही आमच्याबरोबर तसं काहीच घडणार नाही. आणि मला एक सांग रे, तू कशाला एवढी दुसऱ्यांची पंचायत करत आहेस? त्या ज्यांची आम्ही छेड काढली आहे ते तुझ्या आया बहिणी आहेत का? ती तुझी बहीण आहे का? असं म्हणून ते आता सत्यालाच उलट बोलू लागतात, सत्याची चेष्टा करू लागतात. तेव्हा आता सत्याचा एकदम पारा चढतो आणि बलमा आणि बलमाचे ते मित्र असतात ते आता चांगलीच त्या मुलांची धुलाई करू लागतात. आता सत्या आणि बलमा त्या गुंडांना धडा शिकवून गाडीवरून आता निघालेलेच असतात आणि तेवढ्यातच त्यांचं लक्ष नसतं. मध्ये मंजू आपल्या बुलेटवरून तिथे थांबलेली असते, तर सत्या एकदमच तिच्या गाडीसमोर जाऊन थांबतो आणि आता मंजू म्हणू लागते, काय झालं, अंगावर घालायचा विचार आहे का? तेव्हा आता सत्या म्हणू लागतो की माझं लक्ष नव्हतं, मला माफ करा, मी दुसरीकडून चाललो होतो. तेव्हा आता एकदम मंजूला सत्याच्या शर्टावर डाग दिसतो, रक्ताचा डाग दिसतो. तर आता मंजू एकदम काळजीने सत्याजवळ जाते आणि विचारू लागते की सत्या, रक्त लागले तुझ्या अंगाला, तुला काही झालं का, काय लागले का तुला? आता ती काळजीनेच विचारत असते. तर आता हे पाहून इकडे सत्या मात्र तिच्याकडेच पाहू लागतो आणि तेव्हा आता मंजूच्या एकदम लक्षात येतं आणि ती पुन्हा एकदा रागाने आता म्हणू लागते की तुझ्या शर्टाला रक्त लागले म्हणजे तू आत्ता नक्कीच काहीतरी कांड करून आला असशील. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो की तुमच्यासाठी हा एक कांड असेल पण माझ्यासाठी न्याय आहे. तेव्हा आता स मंजू म्हणू लागते, न्याय करायला पोलीस आहेत, कायदा आहे आणि कायद्यापेक्षा मोठा व्हायला जाऊ नकोस. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो की तुम्हाला जे म्हणायचं आहे ते म्हणा, पण मी माझ्या जागी ना बरोबर आहे, माझा वायदा आहे ना तोच माझ्यासाठी कायदा आहे, माझ्या माझ्यासाठी तोच योग्य आहे आणि मी लोक मला मानतात ना, मी त्यांच्यासाठी सगळं करतो. तेव्हा इकडे बलमाता म्हणत असतो की हे बघा वाघ वाघमारे मॅडम, तुम्ही ना सत्याला चुकीचं समजत आहात, मला ते काय झालं मी तुम्हाला सगळं पहिल्यापासून सांगतो. तेव्हा आता सत्या म्हणतो की बलमा थांब, तू कोणालाही काहीही बोलू नकोस. मंजू म्हणते मला पण कोणाच्या तोंडून काही तुझ्याबद्दल ऐकायची इच्छासुद्धा नाही आहे. असं म्हणून मंजू आता आपल्या बुलेटवरती बसते आणि तिथून निघून जाते. तर आता सत्या आणि बलमा एका नदी किनारी येऊन बसलेले असतात. आता सत्या त्या सगळ्याचा विचार करत असतो. बलमा म्हणतो, अरे कशाला एवढा विचार करतोयस, सोड, मला सांग तू वाघमारेशी बोललास का? हे बघ, मला तर असं वाटतंय की वाघमारे तीन वर्षानंतर आता आले आहेत ना, वाघमारे पुन्हा तुझ्या आयुष्यात आले आहेत. तू सगळं काही जे जे घडलं होतं ते सगळं त्यांच्याशी बोलून एकदाच तुझ्या मनातलं जे काही आहे ना ते सांगून मोकळा होऊन जा. मी तुला बघितलं आहे की तीन वर्ष तू कसा झुरत होतास, त्या तुझ्याशी काही तीन वर्ष बोलल्या नाहीत, काहीसुद्धा तुला रिप्लाय दिला नाही आणि ते तेव्हा तू तुझी हालत काय करून घेतली होतीस मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा आता सत्य म्हणत असतो की नाही बलमा, मला तुला ना माझी शपथ आहे, तू या सगळ्याबद्दल वाघमारेंना काहीही सांगणार नाहीस, मला ना वचन दे. तर इकडे बलमा काही ऐकायला तयारच नसतो. बलमा म्हणत असतो की सत्या माझं ऐक, मी तुझा दाजी आहे ना, तुझ्या बहिणीचा नवरा आहे ना, मग माझं सगळं ऐकायचं. तर इकडे सत्या म्हणत असतो, बलमा मला मल तुला ना माझी शपथ आहे, हे बघ तू जर हे काही तू वा वाघमारेंना जर सांगितलंस तर मी आत्ताच्या आत्ता इथे उडी मारून जीव देईन बघ. बलमा म्हणतो, बलमाला आता वाटतं की हा नाटक करत आहे आणि तो आता जाणारच. सत्या एकदम नदीमध्ये उडी मारतो. तर आता बलमा एकदम भेतो, गाडी थांबवतो आणि तिथे जाऊन ते सगळं आपले कपडे वगैरे काढतो आणि तो देखील आता सत्याला वाचवण्यासाठी नदीमध्ये उडी मारणारच. बाजूने आता मागून सत्याचा आवाज येतो, ओ बलमा दादा, उडी मारली नाही मी, मी दगड फेकला होता नदीमध्ये, पण तू जर हे सगळं वाघमारेंना जर सांगितलंस तर खरोखर मी नदीमध्ये उडी मारणार, असं म्हणून तो गाडीवर बसून आता निघून जातो. तर इकडे बलमा त्याच्या नावाने ओरडू लागतो. त्यानंतर पुढे आता मंजू आता आपल्या केबिनमध्ये बसलेली असते. तिथे एक कॉन्स्टेबल येतो आणि तो पडवळ आता मंजूला म्हणू लागतो की मॅडम आता ना आत आत्ताच्या आत्ता आपल्याला जायला हवं, एक इथे वाळू माफिया आहे, पप्पू शेठ नाव आहे त्याचं, आणि त्याने ना दोन मजुरांना आपल्या तेथे डांबून ठेवलेलं आहे. तेव्हा मंजू म्हणू लागते, मग जावा ना, त्याला लगेच ते जाऊन कैद करून आणा ना. तेव्हा आता तो पडवळ म्हणू लागतो की मॅडम मी गेलो असतो, पण तुम्हाला माहिती आहे का त्या पप्पू शेठच्या डोक्यावरती कोणाचा हात आहे? सत्यजित सुर्वेचा. आता असं म्हटल्यानंतर मंजू आता एकदम उभी राहते आणि म्हणते की पडवळ लगेच आपली टीम रेडी करा, आपल्याला तिथे पोचायचं आहे. तर मित्रांनो आजचा एपिसोड येथे संपतो आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये आता मंजूने पप्पू शेठला किडनॅप केलेलं असतं, म्हणजेच आपल्या पप्या शेठला किडनॅप केले तुरुंगात टाकलेलं असतं. तर सत्या, बलमा ब-, सगळे मित्र आता मंजूला जा विचारण्यासाठी तिथे आलेले असतात. सत्या आता म्हणत असतो की मॅडम पप्पू शेठला तुम्ही सोडा, तुम्हाला वाटतोय तसा मॅटर नाही आहे, उगाच बिचारा या सगळ्यांमध्ये अडकून राहील. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, मग कोणाला अटक करायला हवी आणि कोण दोषी आहे तुमच्या तोंडूनच सांगा मिस मिस्टर सत्यजित सुर्वे. आता मंजू असं म्हणते आणि इकडे मंजू आता सत्याला जा विचारत असते. तेवढ्यातच पुढे मंजूच्या पुढे एक पाल दिसते मंजूला आणि मंजू खूपच घाबरून जाते आणि सत्याला मिठी मारते. तर मित्रांनो आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा.